हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, धीरज आणि शिवांशीच्या स्टोरीचा आजचा हा अंतिम भाग तुम्हाला पाहायला मिळेल, कारण आजच्या या स्टोरीचा इथेच एंड झालेला आहे. तर धीरज इथे शिवांशीला म्हणतो, मी तुझ्यासाठी काहीच नाही का? माझ्यापासून लांब जाऊन राहू शकतेस ना तू? तुझं माझ्यावर प्रेमच नाही. मीच वेड्यासारखा प्रेम करतो तुझ्यावर, पण तुझं नाही माझ्यावर. धीरज तिच्यापासून बाजूला होत तिला पाठ करत बोलतो, असं काही नाही, तुम्ही माझ्यासाठी सर्वस्व आहात. खूप प्रेम करते मी तुमच्यावर, नाही राहू शकत तुमच्या विना. प्लीज मला असं सोडून जाऊ नका. कालपासून कशी राहिली आहे माझंच मला माहिती आहे. शिवांशी त्याच्या पाठीमागून मिठी मारत रडू लागते. धीरजचे डोळेही पाणावलेले असतात. तो तिला जवळ ओढून मिठीत घेतो. आता तुला कुठेही जाण्याची गरज नाही. तिला मी आपल्या आयुष्यातून कायमची दूर केले. ती परत कधीच आपल्या आयुष्यात येणार नाही. धीरज तिच्या केसांवर ओठ टेकवत सांगतो. माफ करा मला. शिवांशी त्याच्या मिठीतून बाहेर येत त्याच्याकडे बघून म्हणते, पुन्हा मला सोडून गेलीस तर बघ, माझ्यासारखं वाईट कोणी नसेल, लक्षात ठेव. धीरज थोडा रागावत म्हणतो. ती हसून नकारार्थी मान हलवते. नाही जाणार. असं तुम्ही जरी सांगितलं तरी मी कुठे जाणार नाही. दोघं गालात हसतात. तो तिच्या ओठांवर ओठ टेकवतो आणि हळूवार किस करतो. तीही अधीर होऊन त्याला किस करते. थोडा वेळ आश्रमात घालवून संध्याकाळी दोघं घरी येतात. जशी त्यांची कार गेटमधून आत येते तसे घरातले सगळे बाहेर येतात. शिवांशी कारमधून उतरून सगळ्यांच्या जवळ जाते. शिवांशी, कुठे गेली होतीस आम्हाला सोडून? गीताई तिच्या चेहऱ्यावरून हात फिरवत विचारतात. सॉरी आजी, परत नाही जाणार मी कुठे. जवळ घेत शिवांशी म्हणते. वहिनी, परत आम्हाला सोडून कुठेच जायचं नाही, कळलं का? प्रिया आणि रिया तिला मिठी मारत म्हणतात. मी माझ्या प्रिन्सेसला सोडून कुठेच नाही जाणार. धीरज सगळ्यांच्या गळ्यात पडून सांगतो. आणि त्याचनंतर शिवांशी, तुझ्या आई वडिलांचा विचार नाही आला का? निर्मला म्हणतात. आई बाबा म्हणत शिवांशी दीर्घाने त्यांच्या गळ्यात पडते. आणि त्याचनंतर सगळे तिची विचारपूस करतात. कुणी ओरडत कुणी हसत शिवांशी सगळ्यांची माफी मागते. आणि त्याचनंतर मात्र आता इथेच सगळं बोलणार आहात का? घरात पण चला, धीरज म्हणतो. आणि सगळे हसत घरात जातात. त्याचनंतर धीरज लगेच फ्रेश होतो. शिवांशीही सगळ्यांशी बोलून फ्रेश होते. मग सगळे जेवायला बसतात. जेवण झाल्यावर निर्मला, प्रताप, चार्ली आणि आरुषी निघून जातात. आणि त्याचनंतर मात्र बेडरूममध्ये इथे धीरज शिवांशीला मिठीत घेऊन पडलेला असतो आणि त्याचनंतर पुढे शिवांशी परत जर मला सोडून गेलीस तर बघ, धीरज तिला सांगत असतो. नाही जाणार परत कधीच नाही. म्हणून शिवांशी त्याच्या ओठांवर ओठ टेकवते. धीरज तिच्या मानेत हात घालून तिला एक लॉंग किस करतो. तर त्या दिवशी धीरज आणि शिवांशीचं लग्न असतं आणि त्याचनंतर मात्र इथे ते होतं असं, त्यांच्या फर्स्ट वेडिंग ॲनिव्हर्सरीला मित्रांनी त्यांचं पुन्हा लग्न लावायचं ठरवलं असतं. घरच्यांनाही कल्पना दिली आणि सगळे खुश झाले. सुरुवातीला धीरजला अजिबात इच्छा नव्हती. तो म्हणाला बाहेर फिरायला जाऊया, पण कोणीही ऐकायला तयार नव्हतं. शेवटी त्याला मान्य करावं लागलं होतं की 2 दिवस आधी शिवांशी तिच्या आईवडिलांकडे गेली होती. धीरजने पहिल्यांदा नकार दिला, पण शेवटी तिची इच्छा पाहून परवानगी दिली. दुपारी मेहंदी आणि संध्याकाळी एंगेजमेंट व संगीत. दुसऱ्या दिवशी सकाळी हळद आणि संध्याकाळी लग्न ठरलं. धीरज राजपूतने मोठं हॉटेल आधीच बुक केलं होतं. सकाळीच दोन्ही कुटुंब हॉटेलला पोहोचली होती आणि दुपारी मेहंदीची तयारी सुरू झाली. वेळ कमी असल्याने सगळं लवकर लवकर चाललं होतं. शिवांशीने ग्रीन कलरचा स्लीवलेस चोळी लेहंगा घातला होता. फ्लॉवर ज्वेलरी घातली होती. तिच्या बाजूला 2 मेहंदी आर्टिस्ट बसले. 2 तास मेहंदीला लागले. इतक्यात शिवांशीला भूक लागली. आजूबाजूला आईला शोधत असताना समोर धीरज हातात ताट घेऊन उभा असतो. तुम्हाला कसं कळलं मला भूक लागली आहे? शिवांशी धीरजला विचारते. तुझ्यावर प्रेम करायला लागल्यापासून न बोलता सगळं कळतं, धीरज घास भरवत बोलतो. तुम्ही जेवलात का? शिवांशी, माझं मगाशीच झालंय, दुसरा घास भरवत धीरज म्हणतो. निर्मलासुद्धा ताट घेऊन येतात, पण धीरजला तिच्या काळजीने घास भरवत पाहून त्यांच्या मनाला समाधान मिळतं. काय बघतीस? प्रताप विचारतो. माझ्या मुलीच्या नशिबात आता सुख येणार, डोळ्यातलं पाणी पुसत निर्मला म्हणतात. आता कशाला रडतेस, सगळं काही नीट होईल. आपली मुलगी सुखात राहणार आहे आता. प्रताप, हो हो, हे मात्र खरं आहे. चला आता त्या दोघांना त्यांचा वेळ द्या. निर्मला आणि प्रताप तिथून निघून जातात. आता संध्याकाळ झाली असती. दोघंही एंगेजमेंट आणि संगीतासाठी तयार व्हायला जातात. आणि त्याचनंतर मात्र, चल धीरज, झालास का तयार? रुही त्याच्या रूममध्ये येत विचारते.
त्याने रेड कलरचा कुर्ता, त्यावर गोल्डन कलरचं जॅकेट घातलं होतं. हातात ब्रँडेड वॉच, केसांना जेल लावून सेट केलेले आणि चेहऱ्यावरती किलर स्माईल, ज्यामुळे गालावरची खळी उठून दिसत होती. काय भारी दिसतोयस रे धीरज. शिवांशी नक्कीच पुन्हा तुझ्या प्रेमात पडेल का नाही ते बघ, रुही म्हणते. मग आमचा भाऊ आहे, उठून दिसणारच ना, धक्का मारत म्हणतो आणि हसतो. नील म्हणतो, चला बाहेर, उशीर होतोय. पृथ्वी तिथे येऊन म्हणतो. सगळे त्याला घेऊन बाहेर येतात. धीरज बाजूला पाहतो तर शिवांशी तिचा लेहंगा सांभाळत येत होती. चेरी रेड रंगाचा लेहंगा, त्यावर गोल्डन ओढणी, केसांची सुंदर हेअरस्टाईल करून मागे मोकळे सोडले होते. चेहऱ्यावर लिमिटेड मेकअप असूनही खूप उठून दिसत होती. धीरज गालात हसत तिच्यापुढे हात करतो. ती पण हसत त्याच्या हातात हात देते. दोघेही रेड कार्पेटवरून चालत स्टेजजवळ येतात. बाजूने सगळे गेस्ट आणि त्यांची फॅमिली. दोघांपुढे एंगेजमेंटच्या रिंग आणल्या जातात. एक एक रिंग उचलून सर्वप्रथम धीरज तिच्या हातात रिंग घालतो आणि मग शिवांशी त्याच्या हातात रिंग घालते. सगळे टाळ्या शिट्ट्या वाजवत जोरात ओरडतात. दोघंही खाली बसतात. स्टेजवर धीरजचे मित्र रोहित, नेहा, आरुषी, प्रिया, रिया मिळून डान्स करतात. सगळी मुलं एका बाजूला, मुली एका बाजूला एकमेकांना खुन्नस देत डान्स करतात. नंतर सगळे फोर्स करून धीरज आणि शिवांशीला डान्स करायला स्टेजवर घेऊन जातात आणि त्या दोघांनाही डान्स करायला लावतात. तेही नकार न देता स्टेजवर जातात. छान रोमॅन्टिक गाण्यावर दोघं डान्स करतात. नंतर सगळे मिळून झिंगाट गाण्यावर धम्माल डान्स करतात. सगळ्या यंगस्टर्सनी मिळून गीताई, देवेंद्र, महेंद्र, नीलम, प्रीती, निर्मला आणि प्रतापना पण स्टेजवर बोलावून डान्स करायला लावतात. रात्री दोघांची हळद असते. दोघं तयार होऊन हळदीसाठी येतात. हळदीची तयारी बाहेर गार्डनमध्ये केलेली असते. शिवांशी पिवळी साडी आणि फुलांची ज्वेलरी घालून येते, तर धीरज पिवळा कुर्ता आणि पांढरा पायजमा घालतो. दोघांना एका मोठ्या तांब्याच्या परातीत बसवलं जातं. त्याचनंतर सर्वात आधी धीरजला ओवाळून हळद लावतात आणि मग त्याची उष्टी हळद शिवांशीला लावतात.
घरातले सगळे मोठे आणि लहान हसत खेळत या क्षणाचा आनंद घेतात. सगळी बंगस्टर त्यांच्यावर तुटून पडतात आणि त्यांना हळदीने भरवतात. त्यानंतर गाणी लावून पाणी चालू करून सगळ्या नाचू लागतात. यांचे चालू झाले म्हणून सगळे मोठे तिथून निघून जातात. रुही आणि आरुषी धीरज आणि शिवांशीला पण त्यांच्याबरोबर नाचायला घेतात. कोणाचे लक्ष नाही बघून धीरज शिवांशीच्या कमरेत हात घालून तिला जवळ ओढतो आणि तिला काही कळायच्या आत तिच्या गालाला स्वतःचा गाल घासून हळद लावतो. त्याच्या अशा करण्याने ती शहारते. अहो काय करताय, कुणी बघेल ना, शिवांशी आजूबाजूला बघतच बोलते. तिचे हात त्याच्या खांद्यावर विसावलेले असतात आणि त्याचे हात तिच्या गोऱ्या आणि उघड्या कमरेवर. त्याच नंतर मात्र कोणी नाही बघत. सगळेच आपल्या आपल्या नादात आहेत आणि तसंच मी माझ्या बायकोलाच हळद लावत आहे, धीरज म्हणतो. आणि त्याचनंतर मात्र शिवांशी पण आजूबाजूला बघते. सगळे आपल्या नादात असतात तशी ती गालात हसत नजर खाली करते. मी हळद लावली तुला, आता तू पण लाव, धीरज तिला थोडं जवळ ओढत बोलतो. तुम्ही लावली काय आणि मी लावली काय, एकच झालं ना, शिवांशी लाजतच बोलते. अहं, अजिबात नाही, तू हळद लावायची, धीरज हट्ट करत म्हणतो. तशी ती लाजत आजूबाजूला बघत त्याच्या गालावर स्वतःचे गाल घासते. तसंच आजूबाजूने ओरडायचं आणि शिट्ट्यांचे आवाज येतात आणि ओ सगळे ओरडतात. तसा धीरज अवघडून शिवांशीला सोडून देतो आणि शिवांशी पण लगेच त्याच्यापासून बाजूला होते. आणि त्याचनंतर थोड्या वेळाने गीताई सगळ्यांनाच ओरडून तयार होण्यासाठी पाठवतात. लग्नाचा मुहूर्त जवळ आलेला आहे, नवऱ्या मुलीला घेऊन या, भटजी बुवा म्हणतात. तसा चार्ली शिवांशीला आणायला जातो. आणि त्याचनंतर मात्र गोल्डन शेरवानी, केसावर लाल फेटा, गळ्यात मोत्यांची माळ, पायात मोजडी, एका हातात घड्याळ तर दुसऱ्या हातात कडे, चेहऱ्यावर नवरदेवाचं तेज घेऊन धीरज आपल्या होणाऱ्या नवरीची वाट बघत असतो. समोरून जांभळी पैठणी, केसांची वेणी मागे खोपा घालून, त्यात गुलाबाचं फुलं, गळ्यात ठुशी, राणीहार, हातात हिरवा चुडा, दंडावर बाजूबंद, पायात पैंजण, कमरपट्टा आणि चेहऱ्यावर साधा मेकअप करून नवराईचं तेज घेऊन शिवांशी चालत तिच्या धीरजजवळ येते. जशी ती जवळ येते तसा धीरज गुडघ्यावर बसतो आणि तिच्या पुढे हात करत म्हणतो, जीवनाच्या पाठीवर सोबत तुझी हवी आहे. जरी मी चुकलो वाट तरी सांभाळणारी ही तूच आहेस. खूप विचारातही विचार तुझाच आहे. नकळतही माझ्या शब्दात फक्त तुझीच छबी आहे. लहान बनून तुझ्या पदरात डोकं ठेवून जगायला विसरायचं आहे. आयुष्याच्या शेवटपर्यंत फक्त तू आणि फक्तच तुझी साथ हवी आहे. शिवांशी, आयुष्यभर मला साथ देशील, माझी होशील का? धीरज तिच्यापुढे हात करत म्हणतो. त्याच्या तोंडून स्वतःसाठी गेलेले शब्द ऐकून शिवांशीच्या डोळ्यात पाणी येतं. ती लगेचच त्याच्या हातात हात देते. हो, मी तयार आहे आयुष्यभर तुमची साथ निभवण्यासाठी. शिवांशी त्याच्या हातात हात देऊन जणू त्याला वचन देते. सगळीकडे टाळ्यांचा गजर होतो. धीरज गालात हसतोच डोळे पुसतो आणि तिला मंडपात घेऊन जातो. विधी सुरू होतात. एक एक करून सगळे विधी पार पडतात. दोघंही आता एकमेकांना वचन देत अग्निकुंडाभोवती 7 फेरे घेतात आणि शेवटी धीरज जो आहे तो मनापासून तिच्या गळ्यात मंगळसूत्र घालतो आणि तिला त्याच्या आयुष्याची जोडीदार म्हणून स्वीकारतो. तिच्या भांगात कुंकू भरून आयुष्यभरासाठी तिला स्वतःबरोबर इथे जोडतो. सगळे विधी झाल्यावर दोघे पण सगळ्यांच्या पाया पडतात आणि इथूनच यांच्या आयुष्याची नवीन सुरेख सुरुवात होते. अशा प्रकारे शिवांशी धीरज यांच्या प्रेमकथेचा इथेच शेवट होतोय आणि धीरज मायराला तिच्या वागण्याची शिक्षाही करून देतो. मायराकडे उरतो फक्त पश्चाताप. या स्टोरीला तुम्ही भरभरून प्रेम दिलं, तसंच प्रेम आपल्या नवीन स्टोरीला फक्त तू आणि मी या स्टोरीलाही तसंच भरभरून प्रेम द्याल अशी माझी आशा आहे. तर तुमच्यासाठी छान छान स्टोरी घेऊन येण्याचा प्रयत्न नक्की करेल. तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपल्या या चॅनलवर नेहमीच कमेंट करणाऱ्या ताई रुचिरा पारकर आणि तसंच शा खुरपे, श्वेता जगताप, छाया, रुपेंद्र ठाकरे, समीक्षा शिंदे, संदीप गजानन, सगळ्या कमेंट्स करणाऱ्यांचे खरंच मनापासून धन्यवाद, कारण तुमच्याच मुळे आम्हाला प्रोत्साहन मिळते. Thanks for everyone.